वाव, काय जबरदस्त कलेक्शन आहे हाय मंडळी. असं वाटतंय की रक्षाबंधनसाठी कुठलं कलेक्शन घेऊ आणि कुठलं नाही, पण या ठिकाणी आल्यानंतर सर्व कलेक्शन आपल्याला सेट वाईज मिळत असतात. जर तुम्हाला यांचं स्पेशल जर दुकान ओपन करायचं असेल आणि शोरूम बनवायचं असेल तर हेच ते कलेक्शन आहे की तुमच्या दुकानाला एकदम शोरूम टाईप लुक देणार आहेत. यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न्स आहे आणि यांची प्राइस जर तुम्ही ऐकणार ना, पण प्राइस ऐकण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता पहिलंच कलेक्शन आहे खूप सुंदर. यामध्ये तुम्हाला हजार रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असे गाऊनचं कलेक्शन मिळणार आहे. याचा तुम्ही लुक बघू शकता, partywear Gown जे तुम्हाला यामध्ये मार्जिन चांगली मिळणार आहे. आणि त्यातल्या त्यात आता रक्षाबंधन येत आहे, तर रक्षाबंधन मध्ये बहीण आपल्या भावाकडून असेच काहीतरी कलेक्शन डिमांड करत असते. बघू शकता खूप सुंदर हे पण याच्यामध्ये तुम्हाला हँडवर्कचं काम मिळणार आहे, पूर्ण टोटल यामध्ये सिक्वेन्सचं काम मिळणार आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला मटेरियल सुद्धा वेगवेगळे मिळून जाणार आहे. जर तुम्हाला आता सणानिमित्त जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन असणार आहे. त्यामध्ये डिझाईन तुम्ही बघू शकता. कसं आहे ना, सणामध्ये आपण जेव्हा स्टार्ट करतो आपला एक बिझनेस, तर त्याच्यामध्ये बेनिफिट चांगलं चांगलं होतं आणि आपले कस्टमर सुद्धा जुडत असतात. या ठिकाणी असे कलेक्शन आहे की ज्यामध्ये तुम्ही डबल मार्जिन आरामात लावू शकता. जसं हे कलेक्शन आहे तुम्ही बघू शकता खूप सुंदर यामध्ये फ्लेअर मिळणार आहे आणि प्रॉपर नेक मध्ये तुम्हाला हँडवर्कचं काम मिळून जाणार आहे. तर बऱ्याच मुली कसं म्हणतात की एकदम सिंपल आणि सोबर हवंय, सिंपल सोबर मुलींसाठी हे कलेक्शन पण बेस्ट आहे. आता स-, अ, जसं म्हणतो ना की फर्स्ट, अ, जे फेस्टिवल येत असतात तर फेस्टिवल मध्येच आपल्याला एक मोठा चान्स असतो की जो आपला छोटा व्यवसाय आहे किंवा बऱ्याच लोकांच्या दुकानात मंदी आलेली असते, तर मंदीत आपला जो दुकान असतं ना त्याच्यानंतर जे दुकानदाराचं माइंड असतं ना एकदम डिस्टर्ब असतं. जर तुम्हाला व्यवसाय वाढवायचा असेल तर हीच खरी संधी आहे तुमच्यासाठी मंडळी. याच्यामध्ये तुम्ही चांगल्या चांगली मार्जिन मिळवू शकता. अजून तुम्हाला कलेक्शन मी दाखवण्याचा प्रयत्न करते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात यामध्ये पण पूर्ण बॅक आणि फ्रंट दोघं साईडला डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. असे कलेक्शन ठेवा, कारण की सणामध्ये जास्तीत जास्त मुली महिला जास्त डिमांड करत असतात या कलेक्शनची. आणि हे कलेक्शन असे आहे की न सांगता आपल्याला डबल मार्जिन देऊन जातात आणि कस्टमरलाही माहिती असतं. बाहेर रिटेल शॉपमध्ये जर ते घ्यायला गेले ते तीन ते चार हजारात नुसते साधे गाऊन त्यांना मिळत असतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सॅम्पल लावलेलं आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला मटेरियल सुद्धा खूपच ट्रेंडिंग मिळणार आहे. बघू शकता सिंपल आणि सोबर. यामध्ये तुम्ही, अ, शाईन बघू शकता गाऊन मध्ये किती सुंदर शाईन आहे. आता बऱ्याच मुली कसं म्हणतात की गाऊन हवाय आम्हाला, partywear Gown हवाय, पण दिसायला एकदम सोबर. तर ज्या मुलींचा सोबर टेस्ट आहे त्यांच्यासाठी हा गाऊन खूपच बेस्ट आहे. या ठिकाणी तुमच्या एरियात जर, अ, चालत असेल, तुम्ही म्हणाल की इथे आल्यानंतर तुम्ही म्हणाल की आमच्या एरियामध्ये प्रॉपर सिंपल आणि सोबर कलेक्शन चालतं, तर तुम्ही सोबर कलेक्शन पण घेऊ शकता. पण काय आहे, सणानिमित्त मुली फक्त पार्टीवेअरच गाऊन शोधत असतात. जसं तुम्ही या ठिकाणी हे क्रॉप टॉप असणार आहे, क्रॉप टॉपची पण तुम्हाला या ठिकाणी व्हरायटीज मिळते. आणि ज्या मुलींना किंवा ज्या महिलांना साड्या वेअर नाही करतायत त्यांच्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे, ते म्हणजे की रेडी टू वेअर साडी या ठिकाणी आपल्याला मिळत असते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता गाऊन मध्ये जे डिझाईन्स लावले, जे पॅटर्न्स लावले, आपण शोरूम मध्ये असेच कलेक्शन घ्यायला जातो म्हणजे दहा ते पंधरा हजारात आपल्याला असे गाऊनचे कलेक्शन मिळत असतात. पण हजार रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये जर असे कलेक्शन मिळत असेल तर नक्कीच तुम्हाला तिप्पट फायदा होणार आहे. म्हणजे दुप्पट तिप्पट फायदा जर करायचा असेल बिझनेस मध्ये तर मी तरी म्हणते की एकदा तरी Ajmera Fashionला या, विजिट करा आणि हे सर्व कलेक्शन थोडे का असेना पंचवीस हजार गुंतवणूक करून तुम्ही हे आपला जो कलेक्शन आहे इथून पर्चेसिंग करून एक पार्सल बनवून व्यवसाय आजच स्टार्ट करा, कारण आता सणांचा टाइम झालेला आहे सुरू, त्याच्यामुळे तुम्हाला हे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. मंडळी मी ऍड्रेस सांगते, सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं Surana one zero one ground फ्लोअरला AjmeraFashion मिळणार आहे. एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं बिलकुल शक्य नाहीये मंडळी. मी स्क्रीनवर नंबर देते आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ऑनलाईनची टीम जी आहे आमची ती प्रॉपर तुम्हाला लँग्वेज प्रमाणे सर्व गोष्टी डिटेल समजवेल. जर तुम्हाला फोटो बघायचे असेल, प्राइस बघायचे असेल, किती पीसचा सेट आहे, ऑनलाईन मागवायचा आहे, तुम्ही सर्व काही प्रश्न त्यांच्याशी बोलू शकतात. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.